रायगड जिल्ह्यामधल्या अलिबागच्या रायगड जिल्हा परिषदेजवळ राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी आणि कर्मचारी एन एच एम यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. नियमित शासन सेवेमध्ये समायोजन करा, तसंच बदली धोरण, वेतनवाढ, आरोग्य आणि अपघात विमा या महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे. रायगडमध्ये सुद्धा ह्या आंदोलनानं सगळ्यांचं लक्ष वेधलंय. एकच नारा कायम करा, एक रुपयाचा कडीपत्ता, सरकार झाले बेपत्ता अशा घोषणाबाजी करत राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांनी न्यायासाठी एल्गार पुकारलाय. सरकारनं जलद गतीनं आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी सध्या जोर धरतीये. जोपर्यंत मागण्यांच्या अनुषंगानं समाधानकारक तोडगा निघत नाही, तोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे.
बेपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता, सरकार झाला बेपत्ता.
अ, दादा, काय नाव आपलं आणि एकूणच जे आंदोलन सुरू आहे, प्रामुख्यानं आपल्या मागण्या काय आहेत?
अ, नमस्कार. सर्वप्रथम मी तुमचे अभिनंदन करतो की तुम्ही मला बोलण्याची संधी दिली. मी शुभम सुसरे, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मी गेल्या दोन वर्षापासून कार्यरत आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या म्हणजेच अ, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जे सी एच ओ काम करत आहेत, सर्व खेड्यापाड्यात करत असतील किंवा कुठं करत असतील, अत्यंत तंट्यापुद्या मानधनावर ते सर्व काम करत आहेत. त्याचबरोबर अ, जे केंद्र सरकारच्या सूचना आहेत, सहा वर्षानंतर सी एच ओंना परमनंट करण्यात यावं आणि उपकेंद्रस्तरीय एक परमनंट सी एच ओ असं पद निर्मिती करण्यात यावं, ही एक प्रामुख्याने मागणी आहे. त्याचबरोबर आमची जी इन्क्रीमेंट होती, मानधनवाढ, त्यात आउटस्टँडिंग, गुड, एक्सलंट असं देण्याऐवजी सरसकट सगळ्यांना एक आठ टक्के वार्षिक मानधनवाढ आणि जे महागाई भत्ता खर्च वाढला आहे त्या अनुषंगाने एक दहा टक्के मानधनवाढ देण्यात यावी, ही एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमचे जे समुदाय आरोग्य अधिकारी काम करत आहेत ते अत्यंत दुर्मिळ भागात जाऊन सेवा पुरवण्याचं काम करत आहेत आणि त्याचबरोबर ओ पी डी सेवा असेल, त्याबरोबर घरोघरी फिरती असेल, त्या देण्याचं सुद्धा काम करत आहेत. तर माझं सरकारला एकच विनंती राहील की तुम्ही लवकरात लवकर अ, जे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे सर्व कर्मचारी काम करतायत त्यांना तर तो परमनंट कराच, त्याचबरोबर दहा वर्ष पण खूप होत आहे का, कारण त्यांच्या आता बऱ्याचशा लोकांचं आपण बघतोय का वय संपत चाललेलं आहे, पंचावन्न साठ, ते लोकंसुद्धा अजून मानधन त्यांचं कमी तर आहेचच, पण त्यांना नोकरीची शाश्वती नाही. कोणतीही पी एफ योजना किंवा अपघाती मृत्यू झाला किंवा काही असेल त्यांना ते कोणत्याही प्रकारचं अ, त्यांना प्रोटेक्शन शासनाकडून नाही, ते तरी कमीत कमी शासनाने देण्यात यावं. आणि त्याचबरोबर जे सी एच ओ आहेत त्यांचं मागच्या वर्षी एक पत्र निघालं आहे की पस्तीस पाच असं वेतन वाढ होतं, पण तेही अजून झालेलं नाही आहे. पस्तीस हजार न करता किंवा पाच हजार इन्सेंटिव्ह न ठेवता संपूर्ण मानधन हे सरसकट चाळीस हजार देण्यात यावं हे मी शासनाला विनंती करतो. कारण असं दिलं तर फायनान्शियल काहीतरी डेव्हलपमेंट सी एच ओची होईल. कारण पंचवीस हजारात कोणत्या सी एच ओचं काय बघत नाही. लोक काय बोलतात, आता आमचे लग्न करायचेत, लोक काय म्हणतात शिपायाला पोरगी देईल पण कंत्राटी अधिकाऱ्याला, नाव फक्त आमचं अधिकारी आहे, पण अधिकारीची म्हणजे कोणतीच आम्हाला शासनाने ठेवलेली नाही. आमची इमेज म्हणा किंवा त्या पोस्टनुसार आम्हाला कुठल्याही प्रकारचं मानधन शासनाकडून देण्यात आलेलं नाही.
अलिबागमध्ये आपलं बेमुदत आंदोलन सुरू आहे, नेमका मागण्या आपल्या काय आहेत आणि नाव काय आपलं,
माझं नाव कृपाली मयुरेश पाटील आहे. मी धोकोडा अंतर्गत उपकेंद्र गुंजीस येथे आरोग्य सेविका कंत्राटी पद्धतीने काम करत आहे. गेल्या पंधरा सोळा वर्ष आम्ही हे कंत्राटी पद्धतीने काम करत आहोत. सरकार आमचा कोणताही म्हणजे कोणताही धोरणात्मक निर्णय घेत नाही आणि तेरा चौदा मार्च दोन हजार ते चोवीस रोजी जो शासनाचा निर्णय झालेला आहे, जी आर निघालेला आहे, त्या जी आरची अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही आहे सरकारने. कोरोनासारख्या महामारीत पण आम्ही एवढा स्वतःचा जीवाचं बलिदान देऊन पण त्यांनी त्यांचं आमच्याकडे लक्ष नाही आहे.
काय आपली मागणी आहे या निमित्तानं?
आमची एकच मागणी आहे की जो सरकारने जो जी आर काढलेला आहे त्याचा त्यांनी विचार करून आम्हाला म्हणजे आमच्या शासन सेवेत कायम स्वरूपा स्वरूपी करावा ही आमच्या हे मागणी आहे.
अ, ताई, काय नाव आपलं आणि काय एकूणच मागण्या आहेत? बेमुदत आंदोलन आपण सुरू केलं आहे अलिबागमध्ये, काय आपल्या प्रामुख्यानं सरकारकडे मागण्या आहेत?
माझं नाव दक्षता योगेश चुगले चोगले. मी ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे एन आर एच एम अंतर्गत कंत्राटी स्वरूपामध्ये काम करत आहे. गेली पंधरा ते वीस वर्ष माझ्यासोबतचे सहकारी कर्मचारी हे काम करत आहेत कंत्राटी स्वरूपामध्ये. आणि सध्या आम्ही जो एकोणीस ऑगस्टपासून जो काम बंद, बेमुदत काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे, त्याची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने जो गेल्या वर्षी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो जी आर पारित केलेला आहे की कंत्राटी कर्मचारी जे आहेत, ज्यांची दहा वर्ष आणि दहा वर्षापेक्षा जास्त काळ सेवा झालेली आहे, त्यांना शासन सेवेमध्ये समायोजन करण्यासंदर्भात त्यांनी जी आर काढलेला आहे, परंतु अजून देखील त्याची अंमलबजावणी केलेली नाहीये. तर त्या त्या जी आरनुसार आम आम्हा सर्वांचं समायोजन व्हावं आणि जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत त्यांनी समान काम समान वेतन लागू करावं, ही एकच आमची प्रमुख मागणी आहे.
अ, सर, काय सांगाल, एकूणच बेमुदत आंदोलन सुरू आहे, काय मागण्या आहेत ते प्रामुख्यानं आपल्या सरकारकडे?
आपली महाराष्ट्र सरकारकडे आम- आमची सगळ्या कंत्राटी म्हणजे करार तत्वावरील कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हाला सर्वांना ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाली त्यांना सेवेत समाविष्ट करून घ्यावे. आणि याबाबत जी आर गव्हर्नमेंटने चौदा मार्च दोन हजार चोवीसला डिक्लेअरसुद्धा केलेला आहे, परंतु त्याच्यात अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून आम्ही सर्व कर्मचारी बेमुदत संप हा आम्ही पुकारलेला आहे आणि सरकारला आम्ही विनंती करतोय की आम्हाला लवकरात लवकर सेवेत समाविष्ट करून घ्या आणि आम्हाला रुग्णांची सेवा देण्याचा पुन्हा लाभ मिळू द्या, अशी आमची गव्हर्नमेंटकडे विनंती आहे. आता मला जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. आता मला सरकारने काहीतरी दर दिवशी आम्ही जशी कोविडमध्ये लोकांनी सेवा प्रत्येक रुग्णाला दिली तशी दररोज आम्ही क्षयरुग्णांना अशी सेवा देत असतो. तर आम्हाला गव्हर्नमेंटने काहीतरी आम्हाला लाभ द्यावा अशी आमची गव्हर्नमेंटकडे विनंती आहे. काही केडरना गव्हर्नमेंटने ऑर्डर दिल्या पण आणि पुढले आमचे केडर झालेले आहेत दहा वर्षावरील केडरना त्यांनी त्यांच्या नियमात ऑर्डर द्यावी आणि दहा वर्षाखालची जी लोकं आहेत त्यांना सुद्धा त्यांनी समान काम समान वेतन आणि त्यांच्या इतर ज्या काही मागण्या आहेत गरजेच्या त्या पूर्ण कराव्यात अशी आमची सर्वांची इच्छा आहे.